नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. हिंगणा तालुक्यामध्ये शांततेत मनसोक्त बरसला पाऊस. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत KANAK KHUSHI NEWS चॅनलवर. डॉ.अतुल लामसोंगे कडून हिंगणा तालुक्यातील देवळी काळबांडे येथील गावालगतच्या बोर नदीला महापूर आल्याने दुसऱ्या गावाशी संपर्क तुटला. नदीकाठी गावालगत असणाऱ्या घराला पुराचा धोका निर्माण झाला आहे. गावातील नागरिकांनी बोर नदीला सुरक्षा भिंत बांधण्याची मागणी यावेळी लावून धरली. गावातील नागरिक उत्तम देशभ्रातर, सतीश टेकाडे, प्रवीण भोयर, पोलीस पाटील अतुल काळबांडे, ग्रामपंचायत सदस्य रोशन नाईक यावेळी उपस्थित होते. हा पावसाळ्यातील पहिलाच पूर असल्याने मोठ्या संख्येमध्ये नागरिक आपापल्या छत्र्या घेऊन पूर पाहण्यासाठी आलेले होते. तर नागपूर कान्होलीबारा मार्गावरील पिंपळधरा येथील निर्माण पूल खालील धोक्याच्या वर पाणी वाहत होते. तात्पुरती व्यवस्था येण्या जाण्यासाठी कान्होलीबारा नागपूर मार्गावर केल्या गेलेला रस्ता पाण्याने पूर्ण वाहून गेलेला होता. त्यामुळे कान्होलीबारा ते हिंगणाकडे जाणारा वाहतूक पूर्ण ठप्प झालेली होती. डॉ.विपीन इटनकर, जिल्हाधिकारी तथा अध्यक्ष जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण नागपूर यांनी व्यवस्थापन कायदा 2005 शासन निर्णयानुसार नागपूर जिल्ह्यातील सर्व सरकारी व खाजगी अंगणवाडी, प्राथमिक आणि माध्यमिक व महाविद्यालय आणि कोचिंग क्लासेस यांना विद्यार्थ्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने संपूर्ण नागपूर जिल्ह्यात सीमा क्षेत्रामध्ये दिनांक 9 जुलै 2025 बुधवार रोजी सुट्टी जाहीर केलेली होती. धन्यवाद. आपण बघत होता KANAK KHUSHI NEWS channel. KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.